आज जलजीविका संस्था, नंदादीप I care hospital, Inner Wheel club आणि नूर फिशरीज असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने राजीवडा येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आलेल्या संपूर्ण राजीवडा गावातील ग्रामस्थांचे लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बंधू आणि भगिनींनो, या शिबिरात एकूण 91 लाभार्थींनी सहभाग घेऊन या शिबिराचा लाभ घेऊन नेत्र तपासणी व दंत तपासणी केली. तसेच हे शिबिर यशस्वी करण्यासाठी जलजीविका संस्थेच्या समृद्धी सनगरे आणि चिन्मय दामले, सृष्टी सर्वे तसेच नंदादीप हॉस्पिटलचे ऋषिकेश मयेकर आणि त्यांचा स्टाफ तसेच इनरव्हील क्लबच्या चौधरी मॅडम, गांधी मॅडम आणि डॉक्टर कांबळे यासुद्धा उपस्थित होत्या. तसेच या उपक्रमातून गरजू स्थानिक नागरिकांना आरोग्यविषयक जनजागृतीसह मोफत तपासणीचा लाभसुद्धा मिळाला. बूर मच्छीमार संघटना राजीवडा अध्यक्ष रफिक फणसोपकर, सल्लागार सईद पावसकर, खजिनदार मोअज्जम भाटकर, अजीज म्हसकर, साजिद पावसकर, नवाज वस्ताद, दाऊद फणसोपकर, मुजाहिद तांडेल, कैस फणसोपकर, मुसाहिद फणसोपकर, रेहाना मुजावर, फरजाना दावत, शकील दावत इत्यादींनी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. तसेच राजीवडा येथील ग्रामस्थांनी या शिबिराचा मोठ्या संख्येने लाभ घेतला. आपण प्रत्येकाने ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत पोचावी यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.
ते डायरेक्ट आले.